श्री साईबाबांच्या पुण्यनगरीत श्रीरामनवमी उत्सव दोन हजार चोवीस निमित्त श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले असून शिर्डी व परिसरातील महिलांसाठी खास आज बुधवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते दहा या वेळेत सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांचा खेळ रंगला पैठणीचा न्यू होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून अकरा पैठणी व आकर्षक गृहोपयोगी भेटवस्तूंची लयलूट या कार्यक्रमात करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन श्रीरामनवमी यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. स्वागतोत्सुक श्रीरामनवमी यात्रा कमिटी व स्वागत कमिटी शिर्डी. कार्यक्रमाचे ठिकाण साईबाबा क्रीडा मैदान, शिर्डी नगर परिषदेच्या अग्निशमन केंद्राजवळ, शिर्डी.